बाई हा माणूस पाहत्याचा गेला. मला म्हणता आता आलो गाडी पाहून, इथे एक तास झाला आवरून बसले. अख्खं वरड निघून गेला असेल जेवण करून. मला न्यायचंच नव्हतं, सांगायचंच नव्हतं ना. ते एकुलता एक भाऊ माझा, त्यांना म्हटले ते पंधरा दिवस अगोदर पाठवा, तर इथं यांचे खायचे वांदे, म्हणून मी गेले नाही. न्यायचं नव्हतं तर सांगायचंच नव्हतं ना मला का लग्नाला चाल म्हणून. सकाळपासून गेली, इथे केव्हाची वाट पाहते. मला म्हणतो मी आता आलो गाडी घेऊन. पाहतेच मी यांच्याकडे, येऊ द्या आता यांना.
ए अर्चना चाल ना.
हो ना, ते जरा साडीत पाय अटकला होता म्हणून.
चाल नीट चाल. कामाचं काय टेन्शन घेऊ नको बरं का, काम काहीच नाही तुझ्या आपल्या घरी.
मी तुला सांगितलं मला काही येत नाही.
हा चाल, हे बाई घरी बरं का आपलं.
ओ अच्छा, बंगला कुठे गेला?
हा मस्त आहे ना. बंगला?
हा?
बंगला आता बांधायचा आहे अजून.
तू तर म्हणाला होता बंगला आहे.
अगं तुला बोललो तर आता ना प्लॅन दिलाय, बांधायचा आहे.
अच्छा, कुणाला दिला?
हा एक मित्र आहे आपला जवळच.
ओके, यांना सांग ना ते कलश वगैरे भरून आणि मला तेच करायचं आहे रे, मग असं लाताळायचंय.
ए वय ग,
कोण या?
कोण आहे मी? हे घर माझं आहे स्वतःच.
तुझं आहे काय?
मग
तो उतार आहे का त्या- त्या घराचं नाव काय म्हणते त्याला?
मा उतारा म्हणजे तुम्ही लग्न, आपल्या लग्नाला जायचं होतं ना, का तुम्हीच लग्न करून आले?
कोणाच लागणार?
ही कोण आहे?
हा बायको.
बायको आहे माझी.
बायको. मग मी कोण आहे इथं?
काय समजा ना बघ आता. बायकोच आहे.
म्हणजे नेमकं गोळ्या कुणाला चालू आहे, तुला का तिला?
तिला चालू आहे का?
मला चालू नाही, तुमच्या गोळ्या संपल्या म्हणून दुसरं लग्न करून आले तुम्ही इथं.
ऐका ना, मी काय म्हणते, अं, तुम्ही काय करा आता घरात जा, एक कलश भरून आणा, आरती ताट आणा मस्त.
हम्म. हा बाई.
मी कशाला आणू तुमचं ताट वाढायला?
अय शानपण नको करू बाई.
कशाला म्हणजे मी नवरी ना.
हा मी नवरी ना, मग मी कोण आहे? मी यांची बायको आहे पहिली. कस काय तुम्ही दुसरं लग्न केलं? काय डोक्याच्या गोळ्या संपल्या काय तुमच्या?
माझ्या नाही तो संपेल असतील.
आपल्या लग्नाला जायचं होतं, तुम्ही तर डायरेक्ट लग्न करून आले इथं.
मला आवडत होती म्हणून आणलं एवढं.
अजिबात घरात पाय द्यायचं नाही, माझं स्वतःच घर आहे.
हा ना, आपलं काय काय इकडे खोली ना.
मग आपण कुठे राहायचं? हे बाबा, मी असं माती मुतीत नाही राहणार, तुला माहिती आहे ना माझ्या घरी कसं आहे.
मग कुठं राहायचं? फक्त आहे ना.
तुम्हाला कमी पुरत नव्हतं का? कसं काय लग्न केलं तुम्ही?
तू इकड नाही,
हा अजिबात जायचं नाही तुम्ही. माझा नवरा वा घरात तुम्ही इकडं.
अरे माझी बायको आहे ती.
हा माझी बायको आहे ती.
थांब एक
आताच लग्न झालंय आमचं.
अ, अजिबात हात नाही लावायचं माझ्या नवऱ्याला.
ए थांब.
माझ्या बापाला सांगते कस काय तुम्ही दुसरं लग्न केलं?
तो बापाला सांगेल मी.
माझ्या बापाला सांगेल.
हा ती तो बापाला बोललो, मला ती आवडत नाही, मी दुसरी बायको राहिलो, तिला येऊन घेऊन जायचं. आले ना निघून जायचं, थांबायचं नाही माझ्या.
बाई काय माणसाने माझ्या आयुष्याचं वाटोळं करून टाकलंय. इथं चांगले चांगले लाईनी लागले ते यांच्या नादी लागून आले. सोयीचं घर नाही राहिलं त्यांना.
तू काल बसली तिथे? इकडे उठ उठ तिथून. तिच्यापाशी काल बसली तू?
आले त्यांच्या नादी लागून.
तू माझ्यावर काय हात उचलतो? तुला मी काय सांगितलं? आपली काय बोली झाली होती?
काय?
अजिबात इथं राहायचं नाही.
don't touch my body. हा सांगितलं होतं ना, सांगितलं ना, आपली काय बोली ठरलेली होती?
ओ बाबू लगेच. बर बर ठीक.
तिकडं कुठे राहा, अजिबात काय करत राहायचं नाही.
तिच्या समोर माझ्यावर हात
मग आता मी कुठं जाऊ?
नाही तर तुम्ही
उचलता.
मी कुठं जाऊ मग आता?
निघून जा इडून.
मी कशाला कुठं जाईन, मी लग्न करून आले.
कुठे नाही राहत, मी चालले मा बाप.
मग तिच्यापाशी काला बसली तू? तिचा आणि आपला काय संबंध?
अरे शेवटी की झालं, ती सवत आहे माझी.
मग तिला गाडी कुठला उचल.
मी कशाला लावू? माझं काय अडलं खेटर?
मग मी लावू का? मला मारील ती आता, तो मारली तशी ती मारील मला.
हा, हा, हा. म्हणजे तुला ति- तिच्यावर प्रेम.
दरवाजा लावला ती ना.
ओ ऐका ना, तो कलश तर आणा आधी मला, तेवढं तर करू दे, नाही तर माझं स्वप्न स्वप्न राहील.
इकडे दरवाजा आहे ना आपल्याला.
माझं पण घर आहे ना आता.
मग हे आहे ना, एकाच घर आहे, आपण इथं राहू.
नाही, मी नाही राहणार मातीच्या घरात. जायते काय आहे, ते गाईच्या शेणाने सारवलेलं आहे.
उद्याच फरची बसू त्याला, चल इकडे.
नाही.
आजचे दिवस थांब.
नाही, मी ऍडजस्टच करू शकत नाही तर. हा काय झालं? म्हणजे तोंडावर अपमान झाला माझा.
ऐकत जाय ना.
सांगू माझ्या बापाला, घेते फॉर्च्युनर गाडी बोलून जाते निघून. आला त्याला पायी पायीच घेऊन आला. म्हणजे तू खोटं बोलून लग्न केलं. तू खोटंच बोललाय मुळात.
नाही ग, तुला सांग प्लॅनिंग दिला ना तुला, मी सांगितलं नाही ते.
गाडी लाव त्या प्लॅनिंगला. म्हणजे तुझ्याकडे मुळात काही नव्हतंच, तुझा सगळा सपाटा झालेला होता. मुळात तुला हीच हे आवडत नव्हती म्हणून तू लग्न केलं.
मासा पटात झालाय आता, असं झालं वाटतं मग.
हे बघ, तू काही बी काही बी बोलू नको. खोटं बोलून लग्न केलं ते केलं.
मग आता मग आता मी काय बोलू, ती गेली घरात निघून, तू भांडून राहिली, मी जाऊ का निघून कुठेतरी लांब?
मग मी कुठे जाऊ?
<laughs> मग आता मी काय करू?
मी कुठे जाऊ? तू काय करू म्हणजे फाशी घे.
घेऊ का?
घे.
चाल तूच दे.
आधी सात बाराला माझं नाव लाव, मग घे फाशी.
म्हणजे तू काय इड का प्रॉपर्टी नाव करा आली काय?
हाय काय तुझ्याकडे दीड दमडीचं घर नाही ते. माझ्या बापा माझ्या बापाला मी एकुलती एक आहे, लक्षात राहू दे, सगळं माझंच होणार आहे.
ए घर पाय अजून थांब, थोडा दिवस थांब, इकडं बांगला बांधणार मी.
हा, ते राहू दे स्वप्नातला बंगला तुझा.
महिनाभर थांब, बांगला बांधतो महिन्यात, महिन्यात बांगला बांधतो मी.
हा, तू मा तू महिनाभरात मला भंगारवाली करून सोडशील. हा.
भंगारवाली?
हा.
मग तू कोण आहे?
मी मी कोण आहे म्हणजे?
नाही भंगारवाली नाही, चांगलीच आहे तू. बरं चाल ना, इथं राहू ना मग.
मी नाही राहणार, तिला दरवाजा उघडायला.
ए दरवाजा उघड ना,
तुझा काय रुबाब आहे की नाही तिच्यावर?
उघड ना.
उघडायला लाव ना.
ए उघड दरवाजा. ए. त्याला हाताला लागलं, उघड.
काय उघड दरवाजा?
मग
मम्मी असते ना, तुम्ही कस काय दुसरी आणली? माझी परमिशन घेतली होती का तुम्ही?
तो परमिशन घ्यायला तू कोण आहे? माझे काय आई बी आहे काय?
तू कोण आहे म्हणजे मी तुमची बायको आहे.
मग नवरा आहे मी, चार बायका करील.
मी पण बायको आहे.
हा, चार बायका करील.
हा अजून एक आणि नाही, मी चार चार करील माहिती का तुला?
चार बायका
माहिती आहे कृष्णाला किती बायका होत्या?
किती होत्या?
मलाच माहित नाही, तू माहिती आहे.
द्रौपदीला किती नवरे होते?
म्हणजे आता तुला एवढे करायचे आहे का?
मग तुम्हाला तेवढ्या करायचे आहे का?
नाही मी म्हणलो नाही ना.
हे विसरू नको, ती मी नाहीये, गरीब गाय नाही मी.
हा बर मी शांत बसतो, थांब मग.
हा, हे विसरू नको. हा, आम्हाला ज्ञान देऊ राहिला.
एक काम कर, तिला घरात घे आता.
अजिबात नाही, मी घरात घेणार नाही. तिलाही नाही तुम्हाला नाही, दोघांनी नाही यायचं घरात.
का बरं?
आपण राहू ना
तुम्ही मला
ऐकत जाय ना,
दोघी जणी.
विचारून दुसरं लग्न केलं का?
ऐक ना तू, तिला घरात म्हणजे तुला प्रेमाने सांगितलं कळत नाही का?
नाही नाही, मी अजिबात ऐकणार नाही तुमचं. नाही का तुम्ही माझी परमिशन घेऊन लग्न केलं का दुसरं?
हा तुला लावू का एखादी?
मला लाव का मी लाव का तुमच्या एखादी?
मग म्हणजे तू मारशील मला,
हा मग
म्हणजे तुम्ही दुसरं लग्न केलं ते चालत,
नवऱ्याला मारशील.
मी मारू शकते
वरून रुबाब करायचं.
नवऱ्या
तर ती का नाही मारू शकत?
तू प्रेमाची आहे ना, त्याच्यामुळे तुला माराय खायला लागेल मला.
तिचा पण हा, तिच्यावर तुझं प्रेम नाही का? मी विसरलीच होती.
मग मार, पण तिच्या समोर नको मारू, माझी इज्जत आहे, नाही तर ती मला हानील बरं का.
तू बोल.
बाजूला होई.
दिसतंय तुला किती इज्जत आहे.
काय इज्जत राहिली तुमची?
थांब एक मिनिट. ऐका जाईन थोडीशी. अगं ती थांब एक मिनिट, ती ना अगं ती लय ती लय मोठ्या घरची, तिला फसावलंय मी, ऐकत जाय आता नाही ती काही दोन चार दिवस थांबू.
काय ऐकणार नाही मी. तुम्ही कस काय दुसरं लग्न केलं मला सांगा.
ते अख्खी प्रॉपर्टीची ना हा तिच्या नाव झाली का आपण दोघं ना मस्त एक घर बांधून पळून जाऊ नाही का लांब. पैसे बीस तिकडे.
नाही नाही मला बाकीचं काहीच सांगू नका.
ऐकत जाय तू, थांब दोन मिनिटं ऐकत जाय नाही होस काढायला तुझ्या शांत व्हा जराशी.
अहं. अजिबात नाही. नाही की नाही नाही. अहं, तुम्हाला घरात नाही येऊन देणार मी, जा.
म्हणजे तुला प्रेमाने सांगितलं कळत नाही का?
तिकडे कुठे राहायचं अहं, काय पैसे पाईप लोकांची पुरी फसवत्या का बरं?
मजा थांब ना एक मिनिट.
काय चाललंय? मला पाणी प्यायचंय, तहान लागलीये.
लागली आहे इकडे ये थोडीशी, दोन मिनिटं इकडे.
आता इकडे काय?
अगं तिला सांगू राहिलो मी थोडस समजावून, ती ऐकू राहिली थोडं. थांब ना, तिकडे येऊ नको तू सारखी सारखी.
मी असल्या घरात नाही राहणार बर का.
हा ठीक आहे बघू, थांब मी आलो दोन मिनिट थांब. इथंच थांब, येऊ नको बरं तिकडे, पाहू नको रागानी. ऐका जाय. तिला मी समजावलंय, ती येणार आहे. तिला मी ना लय जाळ्यात अडकवेल, ती आता परत जाणार नाही. तिला घरात घे गपचीप. ती सगळी प्रॉपर्टी नाव झाली का तिला काढून देऊ, नाही तर आपण फार राहून जाऊ. सगळे पैसे बिशे घेऊन नाही का. तू आता मस्त आहे ती कळस बिळस घेऊन ये, तिला घरात घे. होय. होय पटकन. जाय जाय, ऐक जाय ना तू, जाय ना.
तयार झाली का ती?
ओके तयार झाली, काही टेन्शन नाही आता आपलं घरी.
चला आता तो जिना हराम करीत तुम्ही.
हा
अ, नाही तसं नाही, म्हणजे मला म्हणायचं आता आपण मस्त जगूया.
हा असं
कुठं जायचं, इकडे की इकडं?
पुढेही चाल आपलंच घर.
नाही नाही, ते शेणाच्या ह्याच्यात मी नाही येणार आधी. अ, आणि मला पहिले नाही का फिल्टरचं पाणी आण प्यायला, उगीच मला सर्दी झाली तर.
अगं आपल्या की विहीर आहे ना.
विहीर?
हा विहिरीचं पाणी राहत.
मग त्यात उडी मारू मी?
नाही, उडी नाही मारायची, आपल्या की विहिरीचं पाणी भेटत.
नाही बाबा, तू मला फिल्टरचं पाणी घेऊन ये आधी.
मग जाऊ दे, आपण गावात जात जाऊ आणायला. हा मी घेऊन येईल ना, तू तर घरी मधी तर चाल ना.
मला चेहरा बसायला, मी कुठे मध्ये येऊ? मला गरम होत.
मधी सगळं भरपूर काय काय आहे, चाल.
कूलर आहे का?
कूलर आहे, फॅन आहे, एसी आहे, सोफा आहे, फ्रीज आहे.
ओके, मग मला पिझ्झा घेऊन ये जा.
पिझ्झा इकडे नाही ना भेटत माळ्यामध्ये.
हा, खायला पिझ्झा घेऊन ये जा. तू म्हणाला होता ना तुमच्या इकडे दुकान आहे.
दुकान आहे पण पिझ्झा नाही भेटत इकडे.
मग काय भेटतं?
इकडे वडापाव भेटतो, घेऊन येऊ का?
वडापाव ते काय राहतं?
असा गोल गोल वडापाव.
हा ठीक आहे, ट्राय मारते, जा घेऊन ये.
हा यायला या दोन्ही आता आहे ना, मग काही सोयीच्या जगू द्यायचे नाही मला. काय करावा मरदे पाहतो चला आता. वडापाव खाय पिझ्झा खाती म्हणे, त्या बापाने ठेवला पिझ्झा.